मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी गेली होती ताईकडे, म्हणजे मॅगी ताईकडे होती, त्यामुळे मी तिला घ्यायला गेलेली होती आणि तिथं गेली आणि रात्रभर प्रवास केल्यामुळे खूप जास्त बोर झाली होती. त्यामुळे म्हटलं आता काही जेवणाची पण इच्छा नव्हती, पण दीदीने माझ्यासाठी पार्सल आणली होती बिर्याणी, कारण की तिथली ती बिर्याणी खूप फेमस आहे. त्यामुळे ती म्हटली मावशी तू येते तर मी पार्सल घेऊन येते. मग तिने वडापाव आणि बिर्याणी पार्सल आणली होती आणि आमचं तेच नाश्ता चालू होता इथं. आणि मॅगी बघा अगोदर तर माझ्याकडे येत पण नव्हती, मला ओळखत पण नव्हती. नंतर तिला वडापाव खायचा होता, वडापाव आणले म्हणून त्यामुळे ती मला पण वडापाव खाऊ घालत होती, कारण तिला पण आवडत होती. त्यानंतर ताई बाहेर गेली होती मार्केटला आणि मार्केटहून येता येता बघा मॅगी जाणार म्हणून तिच्यासाठी किती खाऊ घेऊन आली होती. नानकटाई, बिस्किट, पापडी, टोस्ट वगैरे सर्व काही घेऊन आली होती, कारण ते मॅगीला आवडतात म्हणून. आणि बघा मॅगीचं इथं नुसतं मस्ती चालू होती, आणले म्हणजे लगेच घ्यायचं आणि खायचं असं चालू होतं. आणि बघा ताईसोबत कशी मस्ती करत होती, बाबाजी का टॅटू असं म्हणून ते डान्स करून दाखवत होती. सकाळी नाश्ता करून लगेच झोपलो होतो, मग नंतर परत उठले तर भूक लागली. मग ताई म्हटले थोडीशी तुम्हाला ओली भेळ करून देते, तर आम्ही इथं भेळ करून खात होतो. थोडासा आराम केला. त्यानंतर भाऊ आणि ते सर्व सर्व आले होते, भाऊ वहिनी आणि मॅगीचे पप्पा ते सर्व आलेले होते. आणि मम्मीने येता वेळेस बघा किती पपई आणि गावरान आंबे दिले होते, तर आम्ही सर्वजण बसून तेच खात होतो इथं, आंबे आणि पपई, कारण गावरान ते गावरानचं असतं. आणि दुसऱ्या दिवशी परत हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी जायचं होतं भाऊला ते, कारण आम्ही एक दिवस थांबणार म्हणून असं चालू होतं. आणि भाऊन ते पण आम्ही आलेलो होतो म्हणून ते पण आम्हाला भेटायला आले होते असंच एक दिवसासाठी. आणि समोर बघा इथं चालू होतं डंपर, आम्ही इथं रिक्षाची वाट बघत होतो. भाऊन ते गेले, त्यानंतर म्हटलं आता ते फक्त नाश्ता करून गेले होते, त्यामुळे आता आमच्यासाठी आम्हाला बनायचा होता स्वयंपाक. तर ताईला बाहेर थोडंसं इथं गल्लीतच एक हळद होती, ती तिकडे गेली होती. म्हटलं चला ती येईपर्यंत आम्ही थोडंसं स्वयंपाक करून घेते, कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं. स्वयंपाक करून घेतला, टोमॅटोची भाजी वगैरे आणि कारल्याची भाजी. आणि त्यानंतर इथं मम्मीने शेंगा पण पाठवलेल्या होत्या, तर शेंगा पण भाजत होते, ओल्या शेंगा, कारण की ह्या दिवसात ओल्या शेंगा खायला खूप आवडतात. आणि तो माझा स्वयंपाक करून झालेला होता.